राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर अजूनच आम्ही वावर मारते, कारण ते वावर मग रोजच यावं लागत जे, कारण ते पावसाना दिवस आहेत, त्यामुळे असं असं वावर मग काही खास काम नाही होतं. पण आम्ही म्हणून शेळ्या चाराले देखले इकडे, पण मला मालक उभा आहेत आणि या साईडला मी उभी आहे. त्यांना कारण असं की आता सगळ्यासनं पीक पेरणी बी जायले, कोणी कपाशीला आले तर कोणी मक्काला आले, त्यामुळे आपल्या जर शेळ्या सोडल्या तर ते डायरेक्ट कपाशीमध्ये तर मक्का मग घुसतीस, त्यामुळे एक जण इकून लागस लक्ष ठेवायला आणि एक जण तिकून लागस. तर आता काही इकून आता मी उभी तर इकडे मी तोर लायली, मला पाठीमागे देखील तुम्ही तोर लागवड करेल साठी, त्यामुळे मी आता लक्ष ठेवायचे. आणि तिकडे मला मालक त्या साईडले कपाशी लागवड व्हायली. तर आपल्या शेळीसमुळे दुसरं असणं नुकसान नको व्हायले म्हणून आम्ही दोघीजणी आता लक्ष ठेवायले तिसनावर. तर मी तुम्हाला समोरला कॅमेरा म्हणजे काढस. तर देखा तिकडे शेळीसले पाला पाणी त्या साईडले समोर मस्त चरी राहणार त्या, आणि तिथले खावाले पण मस्त वीज आहे. तर आले आले आम्ही पहिले शेळीसले सोड, म्हणजे आपल्या बकरीसले सोड आणि त्या बकरीसले चारा पाणी करेल व्यवस्थित. नंतर मग मी तुमले आपला वावर म्हणलं मक्का वगैरे दाखवतो. तर आता आठी दाखा पहिले तोर दाखवतो तुमले आपला वावर माझे तोर आहे. अजून लहान आहे तोर, काही जास्त मोठी नाही होईल. तर काही जास्त मोठी नाही तोर आपली, अजून छोटी आहे, कारण वीस एकच दिवस नाही होईल. अतिशय अशी रांग मस्त सरळ दिसायला लागली. तर अशा प्रकारे आपले तोर मस्त उतरेले. आणि इकडे दाखवा आपल्या समोर मोनू पण येले मागे मागे, कशी कोकाई राहिली. तिकडे मालक तिले भलाई राहणार आणि ती इकडे कोकाई राणी जावा करता मालककडे. आणि दाखा ते सोन्या बिवना तिना मागे मागे आहे देखा सोन्या बिवना लगेच त्यासना भरपूर अंगावर लक्षात असत्या सोन्या आणि म्हणू मालकना आवाज ओळखा म्हणजे लगेच भिनाट गुडक्या धरतीस.
म्हणू म्हणू चाल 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 चाल. तर म्हणू जंगलनी राणी शे मस्त आटला लागला मस्त मोकळा वातावरण मरास. तर हे देखा आपलं वावरमधलं वातावरण, एकच नंबर वातावरण आहे मस्त. आणि इकडे मनू फिरी राणी मस्त जंगलमा चालली ती आता फार्म हाऊसवर. तिना मागे सोन्या बी उन्हाला घेतल्या का. तर हायशे आपलं फार्म हाऊस असं बांधकाम करायला आम्ही वावरमा, कारण आठे आपला पापड उद्योग रास त्यामुळे आठे वावरमा असं फार्म हाऊस आम्ही बांधे ठेवले कमी बजेटमा. शांतीश्याम एंटरप्राइजेस सोलर, कारण मला मालक सोलरनं काम करतस. आणि इकडे दाखा म्हणा आलाय पूजा पापड व मसाले गृह उद्योग. हा पापड उद्योग मनाशे आणि शांतीश्याम एंटरप्राइजेस आहे मना मालक नशे. चला मी तुमले मक्का द्या खाडस आपला वावर मधली. तर आपला वावर मध्ये का आवते येले आणि आयशे आपली मक्का, एकच नंबर मक्का आहे मस्त. आणि मक्का कोळपाले आवते येले आते आज. आणि आवत आप मना मालकना जीच भाऊ नशी दोन नाहीत त्या राजू नाना म्हणीसनी. तर देखा एकच नंबर मक्का आहे या वर्षाला मस्त. आणि आम्ही पहिलाच वर्ष मक्का लागवड करेल अशी. आणि वातावरण दाखितलं मस्त एकच नंबर. आणि तिकडे देखा समोर आवाज चालू आहे आपल्या मक्कामध्ये आवाज चालू आहे, खूप दूर आहे ते. आता मी तुम्हाला समोर काढस. तर देखा समोर खूप पाऊस उठेले, पाऊस उठस पण काही येत नाही. आता पाऊसनी गरज शे, खूप वाट देखे राणी पाऊसनी, पण पाऊस काही येत नाही. नाही आपली मक्का.
कासव मस्त वखरेचे नानान त्यासनी. गवत तर बिलकुलच नाही आहे. देखील वातावरण बी एकच नंबर आहे.